महाराष्ट्रातील एक संवेदनशील पालक, विद्यार्थीप्रिय प्राध्यापक, लोकोपयोगी व्यक्तिमत्व म्हणून प्राध्यापक सुरेश पुरी सरांकडे संबंध देशभरातून बघितलं जातं. त्याचं कारण असं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या जनसंवाद व वृत्तपत्र विद्या विभागाचे प्रमुख असताना, प्राध्यापक असताना त्यांनी अनेक माझ्यासारखे शेकडो विद्यार्थी घडीवले, वाढविले, मोठे केले, त्यांचे शिक्षण केले, नोकऱ्या लावल्या आणि त्यांच्या या कार्यामुळे आज देशभरामध्ये त्यांचे विद्यार्थी वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये कार्यरत आहेत. आणि त्यांनी जे काही काम केलंय तर त्या कामाला तरी तोड कुठं नाही. कारण खेड्यापाड्यातून स्वप्न घेऊन आलेली जी मुलं होती तर त्यांच्या स्वप्नात बळ भरण्याचं काम प्राध्यापक पुरी सरांनी केलेलं आहे आणि त्यांचा लाभार्थी मी सुद्धा एक आहे. म्हणून सध्या हे वर्ष पुरी सरांचा अमृत महोत्सवी वर्ष वाढदिवस आहे, त्यानिमित्तानं एक लोकपत्रकारिता पुरस्कार सुरू करावा हे माझ्या डोक्यामध्ये आलं होतं. म्हणून मी शब्दवेद बुक हाऊस या माझ्या प्रकाशन संस्थेच्या वतीनं जनसंपर्क तज्ज्ञ प्राध्यापक सुरेशजी पुरी लोकपत्रकारिता पुरस्काराची सुरुवात या वर्षापासून करत आहे. आणि या पुरस्कारासाठी ज्येष्ठ पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते, आंतरजातीय विवाह चळवळीचे खंदे समर्थक कार्यकर्ते आणि आंतरभारती मासिकाचे संपादक Amar Habib sir Ambajogai यांना हा पुरस्कार आम्ही घोषित केलेला आहे आणि त्यांनी तो स्वीकारलेला आहे. आणि येत्या 18 मेला मौलाना आझाद संशोधन केंद्रामध्ये हा कार्यक्रम संध्याकाळी 6 वाजता संपन्न होणार आहे. पुरी सरांनी जनसंपर्क संकल्पना आणि सिद्धांत नावाचा एक ग्रंथ लिहिला आणि तो विद्यापीठीय विद्यार्थ्यांसह सार्वजनिक जीवनामध्ये जे काही काम करू इच्छिणारे, काम करणारे राजकीय नेते असतील, सामाजिक नेते असतील, त्यांच्या जनसंपर्कासाठी उपयुक्त ठरणारं म्हणून पुस्तकच ते लोकोपयोगी झालं. आणि त्याच पुस्तकाचा हिंदी अनुवाद 2013 साली जनसंपर्क संकल्पना एवं सिद्धांत नावाने मी प्रकाशित केला. तर त्या पुस्तकाला महाराष्ट्र राज्य हिंदी साहित्य अकादमीचा बाबुराव विष्णू पराडकर हा पुरस्कार मिळालेला आहे. आणि आतापर्यंत पुरी सरांनी केलेल्या कार्याचा गौरव म्हणून त्यांच्या षष्टाब्दीनिमित्त लातूर येथे एक मोठा गौरव सोहळा संपन्न झाला 2010 साली. त्यावेळी ज्येष्ठ पत्रकार महारुद्र मंगनाळे सरांच्या संपादनाखाली आई मनाचा माणूस हा ग्रंथ त्यांच्यावर संपादित करण्यात आला आणि त्या ग्रंथाच्या आतापर्यंत दोन आवृत्त्याही निघालेल्या आहेत. आणि Amar Habib सरांचं शेतकरी संघटनेच्या चळवळीतलं जे योगदान आहे ते संबंध महाराष्ट्र जाणूनच आहे. त्यानिमित्तानं त्यांचाही गौरव व्हावा ही त्यामागची आमची भूमिका होती आणि ती या निमित्तानं सार्थ होते. पुरस्काराचं स्वरूप 11,000 रुपये रोख, सन्मान चिन्ह असं आहे आणि दरवर्षी महाराष्ट्रातल्या एका लोकपत्रकाराला हा सन्मान देण्यात येईल. आणि पत्रकारांचा सन्मान करत असताना पुरी सरांच्या कामाचं जे काही मूल्य आहे ते जोपासण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न आहे.